नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील प्रगतशील शेतकरी निलेश वलटे यांच्या शेतात असलेले अहोकॅडो फ्रूट बगीचा बघण्यासाठी आलेलो आहोत. अर्थातच या फळबागे संदर्भात आपण कृषी वार्ता या कार्यक्रमासाठी खास त्यांच्याशी बातचीत करत आहोत. त्यात त्यांनी ड्रॅगन फ्रूट व या विदेशी फ्रूट शेती संदर्भात खास मुलाखत स्वतः संपादक अमीन शेख यांनी घेतली आहे. तर बघूया त्यांची खास मुलाखत.
नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण आलेलो आहे कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका या गावामध्ये. या गावामध्ये जे प्रगतशील शेतकरी जे आहेत त्यांनी एक अनोखं बगीचा या ठिकाणी साधवलेला आहे, शेतामध्ये बनवलेला आहे किंवा लावलेला आहे. आपण अनेक वेळा बघतोय की शेतकरी शेती परवडत नाही, शेतीला खर्च खूप होतोय आणि शेतीच्या न परवडण्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतोय. अनेक नवनवीन तंत्रज्ञान आजच्या युगामध्ये आहेत, नवनवीन पिकांच्या रोपटे या ठिकाणी आहेत, परंतु शेतकरी त्याच्याकडे जात नाही. परंतु या दहेगाव बोलकामधील असेही एक शेतकरी आहे की ज्यांनी नवीनच प्रकारचं झाड हे लावलेलं आहे. आता याचं नावसुद्धा देखील मला घेण्यासाठी त्यांनाच विचारावं लागेल की या झाडाचं नाव नेमकी काय आहे. म्हणजे ह्या अशा अनोख्या शेतीमध्ये आज आपण आलो आहोत. अर्थातच सी एन आय कृषी संवाद या कार्यक्रमामध्ये मी सर्व प्रेक्षकांचं अगोदर स्वागत करतो. आपण आपली ओळख या ठिकाणी आधी सांगायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण या सत्रामध्ये, आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातलं हे पहिलं सत्र आहे तुमच्या दहेगाव बोलक्याच्या या शेतामधला कृषी संवाद C N I Maharashtra न्यूजचा हा हे पहिलं शे जे प्रक्षेपण आहे हे आपण तुमच्यापासून सुरुवात करतो. आपलं नाव आणि या जी बगीचा लावलेला आहे, जे झाड लावलेलं आहे याचंही नाव आमच्या प्रेक्षकांप्रती आपण सांगावं.
नमस्कार, मी निलेश बद्रीनाथ वलटे, राहणार दहेगाव बोलका.
या झाडाचं नेमकी नाव काय?
हे ॲव्होकॅडो म्हणून फ्रूट आहे. हे ॲक्च्युली इम्पोर्टेड फ्रूट आहे, म्हणजे आपल्याकडे जास्ती नाहीच आहे, लागवड नाहीच आहे.
ॲवाकोडा.
ॲव्होकॅडो.
मला सुद्धा बोलताना असं वाटतं की ॲवाकोडा नावाचं हे जे झाड आहे मी सुद्धा आता पहिल्यांदाच ऐकलेलं आहे. त्यांनी सांगताना सांगितलं की एक्सपोर्ट केलेलं हे फळ आहे किंवा फळ झाड आहे. आता या झाडाची माहिती किंवा याचे व्यवस्थापन कसं करायचं, शेती संवादमध्ये शेती करताना या फळाची माहिती आणि याचं संगोपन, याच्यातनं मिळणारे फायदे, या सर्व गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. वलटे साहेब, आम्हाला एक सांगा, हे झाड तुम्ही, हे रोपटं जे आहे तुम्ही कुठून आणलेलं आहे आणि कशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे?
हे आता इंटरक्रॉपिंग म्हणूनच लावलं आहे आपण, सेपरेट काय लावलं नाही. प्रायोजिक तत्वावर दोनशे झाडं लावलं ते. ऑलरेडी आपले ड्रॅगन फ्रूटचा बाग होताच, तो दहा ते बारा वर्षाचा जुना आहे.
बरं.
त्याच्यामध्येच इंटरक्रॉपिंग म्हणून एवोकॅडो फ्रूट लावलेले आहेत.
म्हणजे ड्रॅगन फ्रूट बरोबरच तुम्ही हे अ, दोन्ही झाड लावलेले आहेत.
हो, दोन्ही लावलेत.
याला किती वर्षानंतर फळ येतं काय?
अ, ह्या झाडांना कसं झाडं मॅच्युअर झाले ना, एक दोन अडीच वर्षानंतर चालू होतात फ्रूट.
दोन अडीच वर्ष लागतात.
हां.
पण याचं व्यवस्थापन कसं करणार, म्हणजे संगोपन कसं करायचं? जसे मका असेल तर आपण लावल्यानंतर पंधरा दिवसाला पाणी देतोय, त्याला कोणती कोणती खते वापरतोय, अशा ह्या अ, फळाचं किंवा या बगीच्याचं नेमके संगोपन कसं करायचं असतं?
नाही, याला असं सेपरेट काही केलेलं नाही आता. अ, जे ड्रॅगन फ्रूटला ड्रीप चालू होतं ना, त्याच पाण्यावरती हे आले तसं.
म्हणजे दुई पीक घेतलंय तुम्ही, दोन पिकं एकत्र घेतल्यामुळे तुमचं ते पाणी व्यवस्थापन या ठिकाणी वाचलेलं आहे.
हो. हो.
याला रोगराईचं वगैरे काय?
नाही, आता हे दोन अडीच वर्षाचा अनुभव म्हणजे काही वाटलंच नाही त्याला.
बरं.
म्हणजे काही असं रोग आलाय की असं, किंवा एखादा अर्धा स्प्रे मारला तरी
पण मग दोन पिकं एकत्र आहेत, ड्रॅगन फ्रूट आणि
फ्रुट्स. नाही, आता ड्रॅगन फ्रूटला या काही औषधाची गरजच नाही ना. त्याचा सीझन आता इथून पुढे चालू झाला, पावसाळ्यात चालू होतो, जून ते नोव्हेंबरपर्यंत.
नोव्हेंबरपर्यंत. मग हीच ही संकल्पना तुमच्या डोक्यात कुठून आली का हा हे झाड आणलं पाहिजे, इथं दहेगावमध्ये लावलं पाहिजे?
नाही, आता हे ड्रॅगन फ्रूट घेऊन मी जेव्हा मार्केटला जायचो ना, तर तिथं ते इम्पोर्टेड फ्रूट दिसायचे, नवीन नवीन फ्रूट दिसायचे. मग तेव्हा ते हे कोणतं फ्रूट आहे, काय आहे, असं एवढं महागाचं फ्रूट का बरं आहे?
किती महाग होतं ते त्यावेळेला? तुम्ही जेव्हा अ, मार्केटमध्ये गेलात, मग तुम्ही बघितलं असेल की हां इथे अ, केवी जसं ऐंशी रुपयाला तीनच फळ मिळतात, एकशे
ते हजार पंधराशे रुपये किलो जातात ते.
हजार पंधराशे रुपये किलो.
हां, इम्पोर्टेड.
मग आपल्या भारतामध्ये याची बाजारपेठ आहे फ्रूट सारखीच?
हां, आता मार्केटला आल्यावर लोकं घेणारच ना. इम्पोर्टेड फ्रूट एवढे महागाचे घेऊन खातात, मग थोडे कमी पैशाचे आपले इथं उगवले ते घेणारच ना.
मग शेती परवडते का तुमच्या हिशोबाने?
हा, परवडते ना. याला काय असं सेपरेट मेंटेनन्स नाही आहे ना, आणि लॉंग लाईफ पीक आहे.
तर साधारण किती वर्ष तुम्ही याला घेणार आता, म्हणजे किती वर्ष तुम्ही अ, हे चालवणार आहात की आता हे फळ आता तीन वर्ष?
नाही, आता हे झाडं जोपर्यंत चालू आहे, आता ड्रॅगन फ्रूटचा अनुभव आहे, आता याला लॉंग लाईफ पीकच आहे ते. याला पंचवीस ते तीस वर्ष लाईफ आहे. ऑलरेडी दहा बारा वर्ष झाले त्या प्लॉटला.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला दहेगावमध्ये पहिल्यांदाच ड्रॅगन फ्रूट आणले असं म्हणावं लागेल.
ड्रॅगन फ्रूट आणलं. हो.
मग आता हे सुद्धा तुम्हीच आणलं पहिलं.
हो, पहिले.
तालुक्यात कुठं बघितलंय तुम्ही?
नाही, इथं लावलेलं नाही बघितलं मी.
कोपरगाव तालुक्यात कुठंच नाही.
नाही.
तुम्ही कुठून आणले ते रोपटे?
मी हे बँगलोरहून मागवले होते.
बँगलोर.
हं.
एका अ, रोपट्याला किती साधारणपणे खर्च आला? समजा जसं आपण दहा पैसे, पाच पैसे, दहा रुपये अशा अ, रुपयांवरती एक एक रोपटं घेतो. मग तुम्ही बँगलोरमधून आणलं म्हटल्यावर तुम्हाला किती एका याचे काय चार्जेस पडले का?
नाही. नाही, चारशे रुपयाला एक आणलं होतं तेव्हा.
मग किती झाड आणलेत आता पण?
ते दोनशे आणले होते. कसं आपल्याला पण त्याच्यात मा माहिती नव्हती, म्हटलं प्रायोजिक तत्वावर लावले असं.
चारशे रुपये. म्हणजे प्राथमिकता आता ट्राय करून बघितलं.
हां, कारण आपल्या आपल्या क्लायमेटमध्ये ते फ्रूट येतं नाही येतं असं.
हा, बऱ्याच ठिकाणी आता कोपरगावमध्ये सफरचंदाचे वगैरे बगीचे आहेत, तसेच पण एक ट्राय मारलाय तुम्ही,
हं. हं. त्याच्यामुळे ते इंटरक्रॉपिंग म्हणजे सेपरेट नाही लावलंय, याच्यातच लावलं असं.
म्हणजे व्यवस्थापनाला मदत होईल.
हं.
मग मला सांग, महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांमध्ये ही भावना आहे की शेतीच परवडत नाही, शेतीच्या अनेक अ, समस्या सांगतायत. पण तुमचा अनुभव वैयक्तिक काय आहे? काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी आता?
नाही, ॲक्चुअली हे असं नवीन-नवीन पिकं जर लावले, ड्रॅगन फ्रूट झालं, हे झालं, याला लो मेंटेनन्स आहे ना. तुम्हाला वर्षभराचा जास्ती खर्च नाही आणि लाँग लाईफ पीक आहे. एक वीस पंचवीस वर्षाचा कालावधी चालणारं पीक आहे ना.
तुम्ही सेपरेट शेतीच करता?
नाही, मी जॉब पण करतो.
मग कुठं कुठं नेमकी काय जॉब करून हे कसं हँडल करता मग?
नाही, याला जास्ती मेंटेनन्सचं काम नाही ना.
पण व्यवस्थापन समजा सकाळी जसं असून एक दूध व्यवसाय करत असेल तर सकाळी तो दूध अ, काढण्यापासून तर डेअरीपर्यंत तो जो कालावधी त्याला दररोजचा द्यायचा आहे. तसं ह्या बगीच्याचं संगोपन करताना तुम्हाला काय करावं लागतं नेमकी काय करावं अ, काय त्याचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही? की सकाळी अ, उठल्यानंतर पाणी सोडलं किंवा त्याच्या काही फवारण्याच वगैरे असतात, ह्या मग टायमिंग देता कसे तुम्ही जॉब करत असताना?
जॉब ॲक्चुअली घरी घरूनच चालू असतो माझा. त्याच्यामुळं थोडा वेळ भेटतो मला.
भेटतो. हां, हां.
आणि याला कसं ड्रीप असल्यामुळं जास्त टेन्शनचं काम नाही. मोटर चालू झाली का ते चालू होतं.
आता फळ कधी येईल याला अंदाजे?
ॲव्होकॅडोला का?
हां?
ते आता फ्रूट लागलेत. अजून एक दोन महिन्यात ते हार्वेस्टिंग होऊन जातील.
दोन एक महिन्यांनी.
हं.
जसं ते अ, साधारणपणे अ, आता फळ यायला लागलं. आता तुम्ही पण नवीनच आहे.
हां, म्हणजे डिसेंबरमध्ये अ, आंब्यासारखा मोहर येतो त्याला.
हां, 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 हां.
मग ते फ्रूट सेटिंग होऊन आता छोटे आहेत. अजून दोन एक महिन्यात ते एक मोठं हार्वेस्टिंग होऊन.
दोन एक महिन्यात ते अ, म्हणजे खाण्यासारखे येतीलच बुवा.
हो.
मग याला सगळे अ, त्याचं मार्केट व्हॅल्यू कसं आहे? म्हणजे म जसं तुम्ही म्हटले, की तुम्ही ज्यावेळेला सुरुवातीला मार्केटला बघितलं त्यावेळेस हजार रुपयाचं काहीतरी फळ होतं. आता तुम्ही म नेटवरती किंवा कुठेतरी सर्च केला की याची काय किलोवरती अ, दर ठरवला जातो या ॲक्वाडाच्या फुलचा फळाचा?
नाही, हे ॲक्चुअली ना साऊथ आफ्रिकामध्ये जास्ती याची शेती केली जाते. मग तिकडनंच आपल्याकडे इम्पोर्ट होतात.
म्हणजे आता इथून तुमचा माल सात कदाचित साऊथ आफ्रिकेला जाईल.
नाही, आपल्याला एक्सपोर्ट करायची गरजच नाही ना. ऑलरेडी इंडियात मार्केट खूप आहे.
इथंच हं, हं. इथंच मागणी खूप आहे.
हां, ऑलरेडी आपणच एक्सपोर्ट करतो एवढं महाग. मग आपलं थोडं कमी याच्यात जाऊ दे तरी परवडते ना आपली शेती.
अच्छा, अच्छा. म्हणजे याला अ, तुम्हाला किती खर्च आला साधारणपणे लागवडीला वगैरे, वगैरे काही अंदाजे सांगता येईल का?
खर्च काही नाही, एक फक्त रोपच आणले होते. एक तीस पस्तीस हजाराचे.
बरं.
बाकी त्याला सेपरेट काही केलं नाही. ऑलरेडी शेणखत वगैरे आपण ड्रॅगन फ्रूटला टाकतोच. त्याच्यामुळे ते हां.
हां, दोन पिकं एकत्र घेतल्यामुळे त्याच पिकाचा त्याला फायदा झाला असं म्हणायला हरकत नाही.
हां.
म्हणजे निश्चित तुम्ही असं सांगणार आहे शेतकऱ्यांना, की तुम्ही सुद्धा नवीन-नवीन अ, पिकं घ्यायला सुरुवात करा जेणेकरून शेती परवडेल. असंच तुम्हाला म्हणायचं आहे ना?
बरोबर आहे.
पण याच्या पलीकडे अजून मला एक सांगायचं आहे, की बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये शेती आहे, पाणी आहे, तरी पिकवता येत नाही. हे मुख्य तुमचं काय त्याच्यावरती विचार असेल बरं?
नाही, आता थोडंसं माहिती घेऊन आणि शेतकऱ्यांनी पण नवीन-नवीन पिकांची माहिती घेऊन त्यात पडायला पाहिजे.
म्हणजे अ, जरी मला नवीन माहिती माहिती आहे, परंतु मी त्याच्याकडे वळतच नाही मग.
आता लोकं कसं पारंपरिक पिकं घेतात, कांदे हे झालं. मग त्यात कसं कांद्याला आता एक तर भेटलं तर कधीतरी भाव भेटतो.
हं. आता तर आता तर सहा- सहाशे सातशेवरच आहे.
माझं हां, मग ते लोकं म्हणतात परवडत नाही, परवडत नाही असं. खर्च होतो आणि मग ते तेवढ्या पटीत उत्पन्न निघत नाही.
मग तुमचा ज्या दहा बारा पंधरा वर्षाचा अनुभव, तुम्हाला शेती परवडते?
हो, नक्कीच परवडती. कारण याला जास्ती अ, म्हणजे अ, दरवर्षीचा खर्च नाही ना. तुमचं काय आहे ते प्रॉफिटच आहे.
अच्छा.
आणि इतके दिवस तर ड्रॅगन फ्रूटला रेट होतेच. आता इथून आता लागवडी भरपूर झाल्यात. पण तरी पण एक प- पन्नास रुपये किलो जरी गेलं तरी एकरी दहा ते बारा टन निघतो. म्हणजे तुम्हाला
मग हे सगळं शेती करता तुम्हाला कुटुंबातील अ, व्यक्तीची पण साथ मिळतेच ना?
हो, सगळं कुटुंब.
की जेणेकरून अ, तुमच्या कुटुंबातले आई वडील असतील, भावंड असतील, या सर्वांचीच तुम्हाला मदत होते.
हो, कारण वडील पण बघता शेती.
शेवटचाच प्रश्न आहे, हे सगळे नवीन कल्पकता तुम्हाला सुचते कुठून? कारण ड्रॅगन फ्रूट सुद्धा तुम्ही दहा वर्षापूर्वी, अकरा बारा वर्षापूर्वी तुम्ही पहिल्यांदाच दहेगावमध्ये आणलंय आणि आताही तुम्ही हे जे नवीन फळ आहे हे सुद्धा न पहिल्यांदाच आणलेलं आहे.
आता तेव्हा कसं इथं थोडा दुष्काळ होता, पाणी कमी होतं, मग थोडं सर्च करत होतो नाही का, कमी पाण्यामध्ये काय आपल्याकडे येऊ शकतं. मग असंच ते ऑनलाईन म्हणजे Googleला इकडे तिकडे सर्च केलं तर हे कॅक्टस फॅमिलीचे झाड आहे. म्हणून तेव्हा मग त्याच्यात पडायचा निर्णय घेतला होता.
निश्चितच प्रेक्षक हो, तुम्ही माझ्याबरोबर बघितलं असेल की हे जे वलटे आहेत यांनी सांगितलं की शेती परवडते, परंतु नवनवीन पिकं घेतल्यानंतरच, पारंपरिक पद्धतीने शेती घेतल्यानंतर अनेकदा आपल्याला भाव मिळेलच, मार्केटमध्ये तेजी राहीलच याची काही शाश्वती नसते. आणि म्हणूनच या शिक्षणाच्या जोरावरती निश्चितच ते शिकलेले होते म्हणून त्यांनी इंटरनेटवरती बघून किंवा मार्केटमध्ये बघूनच नवनवीन अ, या ठिकाणी पीक या ठिकाणी घेतलेलं आहे. अशाच पद्धतीचा सी एन आय कृषी संवाद आपण पुढील सत्रामध्ये पुन्हा बघणार आहोत. तर प्रेक्षको, कसं वाटलं तुम्हाला दहेगाव बोलका येथील सी एन आय कृषी संवाद? निश्चितच कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला मात्र दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड करणारे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तोपर्यंत नमस्कार.
अशाच प्रकारच्या विविध सीएनआय संवाद कृषी वार्ता कार्यक्रमात पुन्हा भेटूया पुढील सत्रात. तोपर्यंत प्रेक्षक हो, नमस्कार. आपल्या सीएनआय Maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.